ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडचा रानमेवा प्रक्रियेअभावी कुजतोय वनात, तरुणांच्या रोजगाराच्या संधी जात आहेत वाया. कोकण आणि पश्चिम घाटाच्या कुशीत वसलेला चंदगड तालुका जैवविविधतेने समृद्ध आहे. इथल्या जंगलामध्ये नैसर्गिकरित्या उगम पावणारा फणस, करवंद, जांभूळ, हिरडा, काजू, मुरटा यासारख्या अमूल्य रानमेवा प्रचंड प्रमाणावर आढळतो. मात्र यावर योग्य वेळी प्रक्रिया न झाल्यामुळे दरवर्षी हजारो टन रानमेवा वाया जातो आहे. यामुळे ना स्थानिकांना आर्थिक फायदा होतो ना रोजगाराची निर्मिती.
रानमेव्यात मोठी आर्थिक क्षमता असतानाही त्यावर प्रक्रिया करणारे उद्योग चंदगड तालुक्यामध्ये फार कमी प्रमाणात आहेत. परिणामी ही मौल्यवान नैसर्गिक संपत्ती कुजून जात आहे. यावर वेळेवर प्रक्रिया झाल्यास रानमेव्यापासून चविष्ट लोणची, चटण्या, सरबते, जॅम, जेली, औषधी उत्पादने अशी अनेक उत्पादने तयार करता येऊ शकतात. या प्रक्रियेमुळे तालुक्यामधील शेकडो बेरोजगार युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होऊ शकतात. सध्या बहुतांश तरुण पारंपरिक शेतीकडे पाठ फिरवत आहेत. मात्र शिक्षण घेतलेले तेच तरुण जर रानमेवा प्रक्रिया उद्योगामध्ये उतरले तर त्यांना स्वयंपूर्ततेचा मार्ग मिळू शकतो. सरकारच्या आणि स्वयंसेवी संस्थांच्या सहाय्याने प्रशिक्षण, कर्ज सहाय्य आणि मार्केटिंग सुविधा दिल्यास हा उद्योग उभारी घेऊ शकतो. स्थानिक प्रशासन आणि उद्योग विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे. रानमेव्यावर आधारित लघु उद्योग निर्माण करून नव्या उद्योग साखळ्या तयार करता येतील. यामुळे काजू हे सुद्धा फळच, द्राक्ष, संत्रे या फळांपासून वाईन, देशी दारू काढण्यासाठी प्रशासनाने राज्यात परवानगी दिली आहे. पण काजू देखील हे सुद्धा एक फळच आहे. मग यावर प्रक्रिया करण्यासाठी शासन मान्यता का नाही देत? काजू मुरठ्यावर आधारित प्रक्रिया उद्योगांना चालना मिळाल्यास तालुक्यात रोजगाराची संधी उपलब्ध होईल, असं मत चंदगड तालुक्यातील तुर्केवाडी येथील शेतीतज्ज्ञ एम के पाटील यांनी व्यक्त केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.